येथील के. पंडितराव भाले सार्वजनिक वाचनालय नेहमी बंद असतानाही शासनाकडून मिळणारे लाखो रुपयाचे अनुदान लाटण्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. ग्रामपंचायत ही इमारत मोफत वापरत असूनही कागदोपत्री वाचनालय चालू दाखवले जाते. ग्रंथपाल व शिपाई पद अस्तित्वात असून प्रत्यक्षात वाचनालय बंदच असते. पुस्तके धुळखात पडलेले व स्वच्छता अभाव आणि कोणतीही सोय नसल्याचा ग्रामस्थांचे म्हणणे आहे. माहिती अंतर्गत मिळालेल्या माहितीनुसार दरवर्षी निधी मिळूनही वाचनालय दरवाजे क्वचित उघडले जातात. शासनाचा निधी कोणाकडून हडप केला जातो, असा सवाल ग्रामस्थांकडून उपस्थित होत आहे. या प्रकरणाची लवकरात लवकर चौकशी करून दोषीवर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी हेमंत वाघ यांसह ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. बदलता महाराष्ट्र न्यूजसाठी अमोल कोलते, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.
ठिकाणी मी सकाळच्या 10 वाजेपासून या ठिकाणी कुलूप लावलेले आहे वाचनालयाला आणि या वाचनालयाच्या मी जनमाहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागितली. याच्यात असं लक्षात आलं की या वाचनालयाला शासनाकडून लाखो रुपये निधी येतो आणि हे वाचनालय कागदपत्री चालू राहतं. त्याच्या मर्जीच्या जवळच्या लोकांच्या घरी जाऊन व त्यांच्या दुकानावर जाऊन सह्या घेतो आणि कागदपत्री शासनाला वाचनालय चालू दाखवतो. शासनाचे लाखो रुपयाचे अनुदान या शासनाला, एक शिपाई बी आहे या वाचनालयासाठी, पण मात्र हे ग्रंथपाल आपल्या मर्जीप्रमाणे चालित्या. या वाचनालयाचे सदरील वरिष्ठ अधिकारी यांनी चौकशी करून या वाचनालयाच्या उचललेला निधी जमा करून आणि हे वाचनालयाचे अनुदान बंद करण्यात यावे आणि यांच्याकडून शासनाकडून लुबाडलेलं अनुदान वसूल करण्यात यावं आणि कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आम्ही या वाचनालयाचे संबंधित जिल्हा वाचनालय यांच्याकडे लेखी तक्रार सुद्धा देणार आहे. हे वाचनालय कागदपत्री चालू आहे. या वाचनालयाचा उद्देश असा आहे की गावातील युवक यांनी वाचावे, कादंबऱ्या वाचावे व महापुरुषाची इकडे जयंती करावे, पण मात्र इकडं कुठलाही काही होत नाही. सदरील वाचनालय एक दिवस रविवारच्या दिवशी उघडं होतं, तर ते पाहायला मध्ये इथं धूळ खात पडलेला आहे. सदर वरिष्ठ अधिकारी यांनी याची दखल घेण्यात यावे.